तुझ्यासारखं कोणी हो नाही प्रत्येकाच्या आयुष्यात प्रेमाचा अनुभव देणारे हे पहिले प्रेम असते पहिले प्रेम आयुष्यातील सगळ्यात सुंदर दिवसांपैकी एक असत परंतु खूप कमी लोकांच्या नशिबात पहिलं प्रेम हे शेवटचं प्रेम असतं नाहीतर बऱ्याच जणांचं प्रेम हे अधूरच राहत अशीच अमन आणि आरतीची कहाणी आहे अमन बारावीत होता आणि आरती अकरावीला दोघे पण एकमेकांना खूप आवडायचे पण कोणाचीच हिंमत नाही झाली माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे म्हणून सांगण्याची दोघांच्या डोळ्यात साफसाफ दिसत होतं दोघांचे एकमेकांवर किती प्रेम आहे दोघांची भेट कॉलेजच्या गेटजवळ नेहमी होत होती दोघेजण एकमेकांकडे बघून स्मित हास्य करायचे कॉलेजला काही दिवस सुट्टी होती जे तेव्हा अमनला आरतीची खूप आठवण येत होती पण आरतीशी बोलणार कसं कारण अमनकडे तिचा नंबर नव्हता तिचं घर संपूर्ण नाव सुद्धा माहीत नव्हतं अमन खूप उदास होता तर दुसरीकडे आरती सुद्धा त्याला भेटण्यासाठी सुट्टी संपवण्याची वाट बघत होती काही दिवसांनी कॉलेजच्या सुट्ट्या संपल्या त्यांना खूप आनंद होतो कारण आज तो आरतीला भेटणार होता मस्त रेडी होतो आणि कॉलेजला जातो कॉलेजच्या गेट जवळ तिची वाट पाहत थांबतो बराच वेळ होतो पण ती काही येत नाही लेक्चर चालू होतं म्हणून तो उदास चेहऱ्याने क्लासमध्ये जातो त्याचं मन कशातच लागत नाही काय झालं असेल आज पहिल्याच दिवशी कॉलेजला आहे का आली नाही असे अनेक प्रश्न त्याच्या मनात येतात प्रॅक्टिकल साठी सर्वांना लॅबमध्ये घेऊन जातात तेव्हा तिथे त्याला आरती दिसते आरतीला पाहून त्याला खूप आनंद होतो त्याला समजलं आरतीला आज वेळ झाला आहे म्हणून बऱ्याच वेळानंतर दोघे एकमेकांसमोर येतात पण काहीच बोलत नाही असाच बराच वेळ निघून जातो त्यानंतर सगळेजण आपल्या क्लासमध्ये जातात थोड्या वेळानंतर मधली जेवणाची सुट्टी होते त्यावेळेस तिच्या क्लासमध्ये जाऊन तिच्याशी बोलण्याचा तो खूप प्रयत्न करतो पण हे सगळं करत असताना तो स्वतःचा टिफिन खायचाच विसरून जातो क्लासच्या बाहेर गिरट्या मारतच राहतो जेव्हा आरती त्याला एकटी दिसते त्यावेळेस तिला जाऊन सांगतो की कॉलेजच्या बाहेर बस स्टॉप आहे तिथे कॉलेज सुटल्यानंतर थोडा वेळ थांबशील प्लीज आरती ठीक आहे म्हणते दोघे पण कॉलेज सुटण्याची वाट बघू लागतात आरतीच्या मनात अनेक प्रश्न येऊन जातात की आम्ही भेटल्यानंतर आमनशी काय बोलायचं तो काय बोलेल याचा ते विचार करू लागली तेव्हा थोड्याच वेळानंतर कॉलेज सुटतं सगळेजण आपापल्या घरी जाऊ लागतात आमन आणि आरती सुद्धा कॉलेजच्या बाहेर पडतात आणि बसस्टॉपवर भेटतात त्याच वेळेस दोघांनाही समजत नाही की काय बोलावं दोघांचं सुद्धा हृदय धडधड करत होत अमनचं धाडस करून तू तिला विचारतो आज तुला कॉलेजला यायला एवढा उशीर का झाला मी तुझी वाट गेट जवळ खूप वाट बघत होतो आरती बोलते आज माझी बस चुकली म्हणून मला यायला खूप उशीर झाला कॉलेजला दोघांमध्ये बराच वेळ गप्पा चालतात त्यानंतर मला जर तुझ्याशी बोलायचं असेल तर कसं बोलणार तुझा नंबर दे ना मला कॉल आरती बोलते तुला माझी असं का बोलायचं आहे मी नंबर नाही देऊ शकत तेवढ्यात आरतीची बस येते आणि आरती त्याला बाय करून बोलून बसमधून निघून जाते अमन बराच वेळ बस स्टॉपवरच असाच उभा राहू असतो आरती तर बोलायची इच्छा झाली तर आरतीशी बोलायचं कसं तिच्यासोबत कसा संपर्क साधायचा याचाच विचार करत तो निघून जातो घरी अमनला आरतीची खूप आठवण येत असते तर दुसरीकडे आरतीला सुद्धा आमनची खूप आठवण येत असते तिला बस स्टॉपवर बोललेल्या सगळ्या गोष्टी आठवत होत्या पहिल्यांदाच आरती आणि अमन एकमेकांशी बोलले होते आरती त्या सगळ्या गोष्टी आठवून एकटीच खूप हसत होती दुसऱ्या दिवशी कॉलेजच्या गेटवर दोघांची पुन्हा एकदा भेट होते दोघे पण एकमेकांकडं बघून खूप आनंदी होतात आणि तसेच कितीतरी दिवस चालू राहतं दररोज त्यांची भेट प्रॅक्टिकलच्या वेस्ट लॅब मध्ये आणि कॉलेजच्या गेटवर तसेच बसस्टॉपवर नेहमीच होतो राहते अमन एक दिवस विचार करतो असंच किती दिवस चालणार आता आरतीला मनातील गोष्ट सांगितलीच पाहिजे दुसऱ्या दिवशी परत दोघे पण बस स्टॉपवर भेटतात अमन खूप हिम्मत करून तिला विचारण्याचं धाडस करतो पण आरती तर परीक्षेबद्दल बोलत होती त्यामुळे त्याला समजतच नाही काय बोललं पाहिजे तिचं बोल म मध्येच थांबवत अमन म्हणतो मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे आरती बोलते हा बोल ना अमन आपले डोळे बंद करतो त्याचे हात पाय कापत असतात तरी सुद्धा तू हिमत करून तिला म्हणतो तू मला खूप आवडतेस माझं तुझ्यावर प्रेम आहे हे ऐकताच आरतीचं हृदय धडधड करू लागतं आणि तिला समजत नाही की काय बोलावं ती गप्पच राहते अमन तिला विचारतो काहीतरी बोल प्लीज तू माझ्याबद्दल काय विचार करतेस कितीतरी वेळ आरती गप्पच होती अमन बोलतो मी तुझ्या उत्तराची वाट बघेन आणि तिथून निघून जातो आरती बराच वेळ बस स्टॉपवर तशीच उभी राहते थोड्या वेळानंतर तिची बस येते आणि ती घरी निघून जाते रात्रभर दोघे पण झोपत नाही आरती विचार करत असते काय उत्तर देऊ अमनला हे बरोबर आहे की चुकीचं आहे त्यामुळे तिला झोपच लागत नाही तर दुसरीकडे अमन तिच्या उत्तराची वाट बघत त्याला झोपच लागत नाही तो विचार करत असतो की दुसऱ्या दिवशी आरती मला काय उत्तर देईल दुसऱ्याच दिवशी अमन कॉलेजला लवकर जातो तो बघतो तर आरती कॉलेजला आलीच नव्हती त्याच्या मनात अनेक प्रश्न पडतात की आरती का आली नसेल कॉलेजला काय झालं असेल तो कुणाचाच विचार विचार सुद्धा करू शकत नव्हता त्याला वाटत होत की कुणाला समजवलं तर आरतीला काही त्रास व्हायला नको त्याचं लक्ष कॉलेजमध्ये लागतच नाही त्याच्या मनात आरतीचाच हो विचार चालू असतो कॉलेज सुटल्यावर अमन बस स्टॉपवर जाऊन बराच वेळ उभा राहतो तिथे दोघे जण नेहमी भेटत होते उदास होऊन घरी निघून जातो या आशेवर आरती उद्या कॉलेजला भेटल्यावर तिला विचारेन आरती दुसऱ्या दिवशी कॉलेजला येते कॉलेज सुटल्यावर नेहमीप्रमाणे बसस्टॉपवर अमनला भेटते अमन तिला विचारतो काल का आली नव्हतीस कॉलेजला आरती बोलते खूप वेळ झाला होता म्हणून मी काल कॉलेजला आले नाही अनुलतो याचं अगोदरसुद्धा खूप वेळा तुला वेळ झाला आहे कॉलेजला यायला तरीसुद्धा तू आली होतीस मग काल का नाही आलीस आरती बोलते काल खूपच उशीर झाला होता मी लेट तुटले होते आणि बससुद्धा चुकली म्हणून मी काल नाही आली कॉलेजला अमन बोलतो मी तुला काहीतरी विचारलं होतं तू तु काहीच उत्तर दिलं नाहीस आरती बोलते काय उत्तर देऊ मला समजत नाही आहे अमन बोलतो यात न समजण्यासारखं काय आहे तुझ्या डोळ्यात समजतं तुझं सुद्धा माझ्यावर प्रेम आहे मी पाहिलं आहे तुझ्या डोळ्यात आरती हसायला लागते तो बोलतो मला समजलं तुझं उत्तर मला तुझ्याशी बोलायचं असेल तर कसं बोलणार तू तर तुझा नंबर मला नाही दिलास ती बोलते तुझा नंबर दे मी तुला फोन करेन त्यावेळेस तू माझ्याशी बोल पण मी जेव्हा नसेल त्यावेळेस तू फोन नको करू कारण माझा फोन पप्पांच्या हातात असतो तो तिला नंबर देतो तेवढ्या तिची बस येते आणि दोघे पण निघून जातात संध्याकाळी तो आरतीच्या फोनची वाट बघत राहतो रात्र होते तरीसुद्धा आरतीचा एकही फोन येत नाही दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये आरतीला भेटल्यानंतर तो विचारतो काल फोन का नाही केलास मी तुझ्या फोनची वाट बघत होतो आरती बोलते काल माझा फोन माझ्या हातात नव्हता पप्पांकडे होता, होता। त्यामुळे तुला मी फोन कसा करावा हे समजत नव्हता आणि फोन केला तरी काय बोलावं हे कळत नव्हतं अमन बोलतो ह्यात फोन केल्यावर काय बोलावं हे न करण्यासारखं काय आहे फोन केल्यावर आपण बरंच काही आपोआप बोललो असतो अमन आणि आरती दररोज कॉलेज सुटल्यानंतर बस स्टॉपवर भेटत होते आता आरती अमनला हळूहळू कॉल करायला लागली होती बऱ्याच गप्पा त्या दोघांच्या मध्ये होत होत्या एक दिवस असा आला की अमनला कॉलेज मधला शेवटचा दिवस होता कारण अमन बारावीला असल्यामुळे बारावीच्या बोर्ड परीक्षेच्या अभ्यासासाठी त्याला सुट्ट्या लागणार होत्या दोघे पण कॉलेज सुटल्यावर बोस्टॉपवर भेटतात तेव्हा आरती खूप उदास होते कारण उद्यापासून अमन कॉलेजला येणार नाही म्हणून अमन सुद्धा खूप उदास होतो कारण उद्यापासून आरतीला भेटता येणार नाही म्हणून आरती बोलते बोर्ड परीक्षेचा चांगला अभ्यास कर चांगले मार्क काढ मन लावून अभ्यास कर अमनचे डोळे भरून येतात तो बोलतो मी तुला उद्यापासून भेटू नाही शकणार आरती बोलते मी तुला तर फोन रोज करेन ना उदास आप बैसा लगशे ला ला हो हो असा उदास नको हो अभ्यासाकडे लक्ष दे आमनला आरतीला घट्ट मिठी मारायची होती पण ते दोघे बसस्टॉपवर उभे होते म्हणून आरतीचा हात हातात धरून गप्प उभा राहतो आणि त्या दोघांना असं वाटू लागतं की हा क्षण इथेच थांबावा आणि आयुष्यभर ते दोघे जण सोबत असेच असावे आरतीचा बस येण्याचा टाईम होतो आरती बोलते मला आता घरी जायला हवं बस येण्याची वेळ झाली आरती अमनचा हात सोडतच नाही बस येते अमन तिचा हात घट्ट पडून बकडून राहतो तो तिचा हात सोडतच नाही आरती बोलते वेळ झाला तर मम्मीला उत्तर काय देणार एवढा वेळ का झाला म्हणून आरतीची बससुद्धा निघून जाते बघ व सुद्धा निघून गेली आता दुसऱ्या बसची वाट बघावी लागेल अमन तिच्याकडे बघतच राहिला दुसरी बससुद्धा आली आरती बोलते प्लीज आता मला जाऊ दे सोड मला जावं लागेल नाहीतर मम्मीला मला खूप ओरडेल हो अमन बोलतो तुला मला प्रॉमिस करावं लागेल की तू मला दररोज फोन करशील म्हणून आरती त्याला प्रॉमिस करते आणि बस आल्यावर बसमध्ये चढते अमन तिच्याकडे बघत राहतो आरती त्याला काय बाय बोलते तीसुद्धा त्याच्याकडे बघतच राहते आणि बस निघून जाते आरती त्याला दररोज फोन करत असते दररोज ते दोघेजण फोनवर बोलत असतात परीक्षा जवळ आलेली असते परीक्षेसाठी दोनच दिवस बाकी असतात अमनला आरतीला भेटायची खूप इच्छा असते त्यामुळे तो आरतीला काहीच न सांगता कॉलेज सुटण्याच्या टायमिंगला ते नेहमी भेटायचे त्या बसस्टॉपवर जाऊन उभे राहतो कॉलेज सुटल्यावरती आरती बस स्टॉपवर येऊन घेत असते तेव्हा ती अमनला तिथे बघून खूप खुश होते इकडे तिकडे ती काही बघत नाही धावत पळ सुटते आणि आमनला बसस्टॉपवर जाऊन भेटते आणि म्हणते तू इथे कसा काय काल फोनवर तर तू नाहीस सांगितलंस की येणार आहेस म्हणून आपण बोलतो तुला मला सरप्राईज द्यायचं होतं म्हणून मी आलो आरती बोलते बरं झालं आलास मला सुद्धा तुझी खूप आठवण येत होती मला तुला भेटायचं होतं अमन बोलतो मला तुझी खूप आठवण येत होती म्हणून मी तुला भेटायला आलो आरती बोलते परीक्षेसाठी दोन दिवस फक्त बाकी आहे अभ्यास कसा चालू आहे अमन बोलतो अभ्यास जवळपास झालाच आहे आरती बोलते तुला परीक्षेत चांगले मार्ग घ्यायचे आहेत परीक्षेला एक दिवस बाकी असतो आणि अमनचा मोबाईल खराब होतो अमनचा छोटा भाऊ मोबाईल बरोबर खेळत खेळत पाण्यात मोबाईल टाकतो आणि त्याचा मोबाईल खराब होतो तो खूप उदास होतो की त्याला आता दुसऱ्या मोबाईल सुद्धा मिळणार नाही कारण परीक्षा सुरू आहे त्यामुळे आता आरतीशी कसं बोलायचं याचं त्याला खूप टेन्शन येतं दुसरीकडे आरतीला सुद्धा समजत नाही की काय झालं आहे अमनला फोन का लागत नाही अभ्यास करत असेल म्हणून फोन बंद केला असेल परीक्षा झाल्यावर मला भेटायला येईल असं तिला वाटतं अमनसुद्धा विचार करतो की परीक्षा झाल्यावर आरतीला जाऊन भेटेन शेवटी तो दिवस येतो अमनचा शेवटचा पेपर असतो अमन विचार करतो आज पेपर झाला की सरळ बसस्टॉपवर जाऊन आरतीला भेटेन आज अमनचाही हिंदीचा शेवटचा पेपर होता तो लवकर लवकर पेपर लिहित होता तो खूप खुश होता की आज पेपर झाला की आरतीला जाऊन भेटणार पेपर संपतो आणि क्लासमधून लवकर निघतो तो बस स्टॉपवर जातो कॉलेज सुटायला अजून दोन तास बाकी होते तरीसुद्धा तो लवकर जाऊन बसस्टॉपवर उभा राहतो ते दोन सुद्धा त्याला वर्षासारखे वाटत होते कॉलेज सुटायची वेळ होते अमनला आरतीला केव्हा भेटतो असं झालं होतं शेवटी कॉलेज संपतं आणि आरती त्याला दिसते आरतीला सुद्धा अमन दिसतो आरती त्याला भेटण्यासाठी पळत पड़त पळत येते येत असते तिच्या हे लक्षातच येत नाही की ती रोडवरून गाड्या न बघता पळत येत आहे पळत येत असताना साईडतून एक ट्रक येतो आणि अमन काही करणार तेवढ्यात अस तेवढ्यात असतो ट्रक तिला धडक मारून निघून जातो आमनलाही काहीच कळत नाही नेमके काय झालं अमन तिला रक्तबंबाळ झालेलं बघून तिथेच बेशुद्ध होऊन पडतो बरेच लोक जमतात आणि ॲम्ब्युलन्सला फोन करून जवळच्या हॉस्पिटलमध्ये आरतीला घेऊन जातात आमनला जेव्हा शुद्ध येते तेव्हा तो हॉस्पिटलमध्ये जातो आणि आरतीच्या रूममध्ये जातो तर बघतो काय आरतीचे आईवडील आलेले असतात आरतीचे आर वडील डॉक्टरांना भेटतात आणि डॉक्टरांना विचारतात की आमची मुलगी आता कशी आहे तेव्हा डॉक्टर बोलतात की तुमची मुलगीला नाही वाचू शकलो आय एम सॉरी हे ऐकताच अमनच्या पायाखालची जमीन सरकते त्याला समजत नाही की काय करावे त्याला खूप मोठा धक्का बसतो आणि तो तिथूनच घराकडे रस्त्यावरून रडत रडत चालत निघतो आज आरती माझ्यामुळे या जगात नाही आहे आज मी तिला भेटला जर आलो नसतो तर आज आरतीचा जीव गेला नसता हे सगळं माझ्यामुळे घडलं आहे म्हणून तो स्वतःलाच दोष देत असतो तो म्हणतो की मी आता आरतीचा गुन्हेगार आहे संध्याकाळ होते तो घरी निघून जातो आणि घरी गेल्यावर त्याची आई त्याला विचारते कुठे होता इतका वेळ पेपर कसा गेला तो काहीच बोलत नाही आपल्या रूममध्ये जातो आणि स्वतःला कोंडून घेतो बराच वेळ खूप रडतो त्याला असं वाटतं जे काही घडलं ते माझ्यामुळेच घडलं आहे असे बरेच दिवस जातात आणि एक दिवस त्याचा रिझल्ट येतो तर त्याला रिझल्टमुळे चांगले मार्क पडले होते तरीसुद्धा त्याला आनंद झाला आला नव्हता त्याला आरतीची खूप आठवण येत होती तो म्हणतो आर आर्थ, आज आरती असते तर किती आनंद झाला असता पण तिचा जीव माझ्यामुळे गेला मी स्वतःला कधीच माफ करू शकत नाही पुढच्या शिक्षणासाठी तो बाहेर गावी जातो पण तो आयुष्यभर स्वतःला माफ करत नाही त्याला दररोज त्याला आरतीची आठवण येत असते तो कोणाशीच बोलत नाही दररोज आरतीच्या आठवणीने तो रात्री झोपताना खूप रडतो रडत असतो कितीतरी वर्ष हो होतात तरीसुद्धा तो स्वतःला माफ करत नाही तो नेहमी आरतीचा गुन्हेगार असं स्वतःला समजवत असतो आरतीचा जीव माझ्यामुळे गेला आहे मित्रांनो तुम्हाला ही कथा कशी वाटली आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद